नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पाण्याचे महत्व अतिशय सोपा आणि सुंदर दहा ओळी मराठी निबंध. पाणी हे अनमोल आहे. प्रत्येक सजीवाला जगण्यासाठी पाण्याची गरज लागते. पाण्याला जीवन असेही म्हणतात. पाण्याशिवाय पृथ्वी टिकणार नाही. पाणी पिण्यासाठी तसेच इतर अनेक कामांसाठीही वापरले जाते. शेती संपूर्णपणे पाण्यावर अवलंबून असते. पाणी ही आपली मूलभूत गरज आहे. पृथ्वीवर फक्त तीन टक्के पाणी पिण्यायोग्य आहे. बावीस मार्च रोजी पाणी वाचवा दिवस साजरा केला जातो. आपण सर्वांनी पाण्याचा जपून वापर केला पाहिजे.